मंडळी, तर आपण फायनल पोहोचलेलो आहे झिरो पॉईंट. मित्रांनो, बर्फ. मित्रांनो, खाली ब्लॅक आईस साचली आहे, त्याच्यामुळं रिस्क आहे थोडं जाणं. झिरो पॉईंटला आता चाललो आहे आपण. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर हा आरसा मला खूप आवडला आहे, कालपासून मी इथं बघलोय. तर ओके, तर तुम्हाला आजची रूम दाखवतो. आज आपण लाचुंगमध्ये थांबलो होतो. काल रात्री आपण आलो होतो, त्यानंतर खूप राडे झालेत. काय राडे झालेत, काय झाले ते तुम्हाला मी नक्की सांगतो. त्यावेळेला तुम्हाला रूम दाखवतो. मग खाली गेलो आपण गाडीत सविस्तर बोलूया तुमच्याशी काय राडे झाले ते. तर हे बघा ना, मस्त आहे ना, मला जाम आवडली आणि मस्त तयार झालं आहे आता. हा नवीन ड्रेस घेतला, नवीन घेतला पहिल्यांदा असा टी शर्ट घातला आहे मी, माहीत नाही काय म्हणतात, पण टी शर्ट असं पहिल्यांदा घातलं आहे. ओके, तर तुम्हाला दाखवतो आता. ही आपली आहे बाथरूम. मस्त गिझरचं गरम पाणी होतं, -11 डिग्री होतं, त्यामुळे मस्त कडक पाण्याने आंघोळ केली. प्रॉब्लेम एक आहे की चालू करून एक तास थांबायला लागतं. ठीक आहे, ते आपलं बाथरूम होतं. आणि हे आपली आहे बेडरूम जी होती, आता आपण चाललो आहे इथून, त्यामुळे ही बेडरूम नाही तर ही होती. इथं माझ्या बॅगा पडल्यात आणि ह्याने जीव वाचवला आहे आमचा. हा हीटर आहे ना इथं एकदम भारी, एकदम भारी. म्हणजे काय काय बोलू काय नाही हीटरला, लय वाचवलं आहे हीटरनी. आणि व्ह्यू बघा, तुम्हाला दाखवतो. वरती बघा थोडा थोडा बर्फ पडला आणि त्याच्यावर ऊन पडलंय, लाईक मनालीमध्ये आपण पाहिलं होतं. कडक व्ह्यू आहे ना. आणि खाली इथं बॉन फायर केली होती रात्री आम्ही. तर काय झालं तर रात्री सांगतो, कारण की मी काही व्हिडिओ शूट केले नाही. आणि आता हे हीटर बंद करू, सगळं बंद करू आणि आपण निघूया. ठीक आहे, तर तुम्हाला सांगतो. ओके, तर तुम्हाला आता जाताना सांगतो की सविस्तर काय झालं होतं रात्री आमच्याशी. आणि आम्ही एक तास खाली -8मध्ये कुडकुडत होतो. नक्की काय राडे झाले ते, टूर ऑपरेटरनी काय गोंधळ घातला तर ते सगळं सांगतो. ॲक्च्युली हे हॉटेल आमचं नाही आहे, हे आम्ही रात्री डिसिजन घेतलं आणि इथं आलो आहे. तर काय झालं ते तुम्हाला सांगतो. तर आज आपण चाललो आहे कटावला, कारण की झिरो पॉईंट युथुला युमथांग व्हॅली बंद आहे. सॉरी, युथुला म्हणजे युमथांग व्हॅली बंद आहे, कारण की हेवी स्नोफॉल झाला आहे. आणि आज बघू, जर ब्रोने आपल्याला पाठवलं, म्हणजे बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन, त्यांनी जर आपल्याला अलाव केलं तर आपण पुढे जाऊ, अदरवाईज आपण कटावला जाऊन लगेच गँगटॉकला जाऊ. तरी मस्त आहे, मस्त ट्रिप झाली. आता आपले 2च दिवस उरले, तर एन्जॉय करू. एन्जॉय कर दाखवणार आहे तुम्हाला, एन्जॉय तुम्ही पण करा. ठीक आहे, लय बाळ माझं गुन्ह्याचं, लय गुणाचं बाळ आहे. ओके, तर आपण निघालो आहे आता झिरो पॉईंटच्या इकडे जायचं म्हणतोय, कारण की त्यांनी सोडतायत म्हणतायत, ड्रायव्हर्स म्हणतायत सोडतायत. तर let's see, जर नाही झालं तर रिटर्न येऊ आणि जिथं आहे ते जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत ट्राय मारू. नाही झालं तर मग काय ऑप्शन नाही, रिटर्न यावं लागेल. तर येस, कालचा किस्सा असा झाला होता की आमच्या टूर ऑपरेटरनी एक हॉटेल बुक केलं होतं आणि ते खूप खालच्या लेवलचं होतं, बेसिक पण गरजा नव्हतं तिथं, म्हणजे काय हीटर नव्हतं, काय नव्हतं. आणि मग आम्ही, मला नाही वाटतं की बेअर करू शकते ते ही थंडी त्या हॉटेलमध्ये. सो मग रात्री एक डिसिजन घेतला की एखादं टूरचं नाहीच, म्हणजे जो टूर ऑपरेटरनी जे दिलं होतं ते घेतलंच नाही, दुसऱ्याच हॉटेलमध्ये आम्ही जाऊन चेक इन केलं. तर टूर ऑपरेटर म्हणत होते तुम्ही त्याच हॉटेलला चेक इन करा, हे करा, ते करा. आम्ही म्हणलं नाही, जमणारच नाही त्या हॉटेलला. आणि रात्रभर आम्ही एक तास त्या हॉटेलच्या बाहेर -8मध्येच थांबलो होतो. इतकी भयानक थंडी होती, म्हणजे तुम्हाला शब्द नाहीत माझ्याकडे. पण आता झालं जे झालं ते चांगलं झालं. आणि हॉटेल मस्त होतं, राहिलं तिथं हीटरची सोय होती, मस्त रात्री बॉनफायर दिलं होतं. त्यामुळे रात्री काय मी एंड केलाच नाही, आपण त्या वॉटरफॉलच्या इथं एंड केला, त्याच्यानंतर काय दाखवलंच नाही. तर येस, आता आपण चाललो आहे झिरो पॉईंटला, तुम्हाला सांगितलं. तर जे काय असेल रस्त्यात ते सगळं तुम्हाला दाखवेल, तर व्हिडिओ पूर्ण बघा. हे जे समोरचं दिसतंय ना, हे पूर्ण लाचुंगे, सॉरी लाचेनवरती अजून हे लाचुंगे पूर्ण छोटंच आहे पण खतरनाक आहे. म्हणजे इथली थंडी खूप हाय लेवलची आहे. म्हणजे लाचनला त्याच्यापेक्षा आहे, पण लाचुंगला पण आहे. तुम्ही जर थंडी एन्जॉय करायची असेल तर तुम्ही नक्की या. आणि ॲक्च्युली इथलं वातावरण आहे ना असं थोडंसं असं म्हणजे शुद्ध आहे आणि असं थोडंसं अंधार पडतो इकडे, म्हणजे तुम्ही बघू शकता, तुम्हाला थोडाफार अंधार दिसत असेल. आणि तिकडे बघा ना ऊन पडले त्यामुळे तिथं चमकते. तर आता विषय असा आहे की इथं रेंटने कपडे मिळतात वाटतं हे घालायचे, जॅकेट वगैरे. वरची थंडी माहीत नाही आपल्याला कशी, त्याच्यामुळे ते इथं लुटायचं काम तुम्हाला माहितीच आहे. मनालीला पण ते चालतं, इथं पण ते चालतं. त्यांची कमिशन बेसिसवर असतो, तर तिथं घेतात ते रेंट घेतात आणि आपल्याला जर्किन देतात. तर आपण आता वरती जाऊ. माहीत नाही वरची थंडी कशी. आता मला तर वाटतं मी -10, 11 सहन केलं आहे, ती पण करेल, बघू. जर लागलं तर आपण पण जर्किन घेऊ, जॅकेट घेऊ, बघूया. Let's see.
Yeah.
मित्रांनो, बर्फ, <laughs> हा बर्फ साठला आता. हा दिसतोय तरी आहे बघा. Let's see. हा थंड आहे रे, भरपूर बर्फ आहे. आता मस्त फोटो काढू. युमथांगला याच्यापेक्षा जास्त आहे. हा जस्ट आम्ही आता खाली उतरलो जरा बघण्यासाठी. ब्लॅक आईसमुळे शॉर्ट होतोय, पण हळूहळू गाड्या नेतात वरती. Let's see, जे काय होईल ते तुम्हाला दाखवेल. आणि पोरं बघा एन्जॉय करतात बारके. अभी जाम डर लग रहा है.
मित्रांनो, असले मोठे मोठे वॉटर क्रॉसिंग आहेत ना, म्हणजे खड्डे आहेत ना, आणि त्यात पाणी साचलंय. ओके, कसं तरी करत आपण झिरो पॉईंटच्या चेकपोस्टपाशी फायनली पोचलो आहे. भयानक रस्ता होता, माझी तर फुल टरकली होती गाडी, लिटरली अशी स्लिट होत होती. म्हणजे ब्रेक दाबला की ब्रेक दाबला की तो आपण, त्यामुळं रिस्की इकडे आहे ना खूप थंडीचं. पण आता आपण पोहोचलो आहे, ऑलमोस्ट पोहोचतो आहे झिरो पॉईंटला आणि खूप सारे फोटो काढणे खूप. त्यामुळे तुम्ही इंस्टाग्रामला फॉलो करा मला लगेच, तिथे जावा इंस्टाग्रामला फॉलो करा आणि प्लीज सबस्क्राईब पण करा. खूप आपले सबस्क्रायबर खूपच कमी आहेत, मला माहीत नाही का लोकांना आवडतो व्हिडिओ माझे, नाही का. तुम्हाला माहिती का तोरणाचा जो फोर्टचा मी टाकला होता ऑलमोस्ट 143 झाला. आत्ता मी लास्ट काउंट चेक केला तर 143 झालं. आणि एक गणपतीचा व्हिडिओ आहे, 16,000 लोकांनी पाहिलं. 16,000 नाही, आता तो 18,000च्या वर गेला आहे. म्हणजे सबस्क्राईबच करत नाहीत, काय माहिती. करा सबस्क्राईब, थोडं मला पण आयडिया येते. म्हणजे कसं तुम्ही सांगतात ना की हे कर ते कर, आता खूप जण मला ॲडवाईस देतात की ह्याच्यात हे टाक ते टाक, त्याच्यामुळे माझे व्लॉगिंग शिकतोय मी अजून. व्लॉगिंग म्हणजे मला येत नाही व्लॉगिंग, मी शिकतोय. मी कॉर्पोरेट आहे त्यामुळं शिकतोय, हे मी पॅशन म्हणून करतो. त्यामुळं हेल्प करा आणि सबस्क्राईब करा प्लीज, रिक्वेस्ट आहे, करा, भावाला मदत करा, ठीक आहे. तर चला आता बघूया झिरो पॉईंट काय कसं आहे. खूप सारे फोटो काढूया तिथे, बर्फात वाढूया जरा, स्नो फाईट करू मित्रासोबत आणि मग आपण खाली येऊ. आणि खाली एक स्पॉट छान आहे, तिथे पण आपण एक फोटो काढू. असे दरीमध्ये फोटो आहेत नदीमध्ये, तिथे पण फोटो काढू आपण. खूप सारे खूप सारे फोटो काढणार आहे, त्यामुळे इंस्टाग्रामला पण फॉलो करा, ठीक आहे. तर मंडळी, तर आपण फायनल पोहोचलेलो आहे झिरो पॉईंटला. प्रचंड थंडी, प्रचंड ऊन पण आहे आणि हात गोठवणारी थंडी आहे, भयानक थंडी, भयानक. हा, 3 लेअर घातलेत, जर्किन पण घेतलेत फुल, माझं पण आहे, त्याच्या आत उलनचा क्लोथ पण आहे, जर्की फुल पॅक आहे. हा, आता फोटो काढूया आपण झिरो पॉईंटला गाडी. आता झिरो पॉईंटच्या रोड पाशी जाऊन फोटो काढू, कारण की हे लास्ट सेटलमेंट आहे. त्याच्यानंतर फक्त एक फ्रोझन लेक आहे, त्याच्यानंतर पुढं काही नाही, काही तुम्हाला कुठंच माणूस दिसणार नाही. हे लास्ट आहे ह्युमन सेटलमेंट, म्हणजे आपण युथम व्हॅली करून वरती झिरो पॉईंटला आलो आहे आणि त्याच्या पुढं चायना आहे. हा, तर आपला ड्रीम होतं ते आपण पूर्ण केलं आहे. Sikkim मधले दोन्ही पॉईंट, चथला पास आणि झिरो पॉईंट कव्हर केला आहे. आता फक्त लाचेन राहिलं आहे आणि यमुना थरिंग लेक राहिला आहे, जो की फ्रोझन असतो. मी जास्त बोलत नाही कारण की हवा खूप पातळ आहे, श्वासाचा त्रास होतोय. ठीक आहे, बाय. आता मी फोटो काढतो, तुमच्याशी बोलत नाही, श्वास हे होतोय माझा, फुलतोय. Bye.
We are dreaming in the dark. We are nothing more than dust. Search, but you stay lost. We are reaching for the stars, but we're making this too hard. And I wonder where you are.
Mysterious, that's the part you always show. 'Cause you're too curious. Maybe you should take it slow. Mysterious, that's the part you always show. 'Cause you're too curious. Maybe you should take it slow.
क्यों आ गया स्वाद व्हिडिओ. तर ॲक्च्युली झालं का, इथं आम्ही स्लो फाईट केली आणि इतका घाण श्वास फुलला दोघाचा, कारण की इथं ऑक्सिजन लेवलला कमी, कारण की तुम्ही जर पाहिलं तर झाडं नाही आहेत, त्यामुळं खूप हवा पातळ आहे आणि जास्त एक्झर्शन केलं तर तुम्हाला हवा घेता येत नाही, श्वास घेता येत नाही. त्यामुळं इतका घाण श्वास फुलला आहे ना, तर मग आम्हाला करायला काय लागतंय, ह्याला फुकायला लागतं. हे गरम ग्लव्स झाला की ह्या ग्लव्समधनं श्वास सोडायला लागतो आणि मस्तकात श्वास सोडताना मस्तकात झिंझिण्या येतात. म्हणजे एवढं आहे इथे ऑक्सिजनचा प्रॉब्लेम. मला असं वाटायचं यूट्यूबवर खोटं बोलतात नाही का, ऑक्सिजनचा प्रॉब्लेम नाही, पण आहे. तुमचे चेहऱ्यावर सेन्सेशन यायला लागतात, वेगळ्या लेवलचे तुम्हाला सेन्सेशन होतात. म्हणजे असं तुमच्या इथे वेगवेगळे हे जाणीव होते की तुमच्या बाह्या ह्या ज्या भुवया आहेत त्या अशा जड जड होतात, डोळे जड होतात, झोप येते किंवा असं अनवेल्थी वाटतं. तर अशा वेळेस तुम्ही ऑक्सिजन सिलेंडर घेऊ शकता. आम्हाला नाही गरज पडली, कारण की तरुण पोरं आहेत, म्हणलं एवढं नाही त्रास होणार, पण आहे होतोय, पोरांना पण त्रास होतोय. त्यामुळं आता मी तुमच्याशी बोलतोय तरी माझा श्वास फुलतोय. त्यामुळं या, काळजी घ्या आणि एन्जॉय करा. फायनली आपलं ड्रीम पूर्ण झालं आहे, 0 पॉईंट आपण कव्हर केला आहे. आता स्नोमध्ये आपण खेळूया 15-20 मिनटं आणि मग गँगटॉकसाठी निघूया. गँगटॉकला शूट नाही करणार मी, कारण की ऑलरेडी कालच्या व्हिडिओमध्ये खूप गँगटॉकचं शूट तुम्हाला दाखवलं आहे, रस्ता दाखवला आहे, त्यामुळं गँगटॉकचं शूट नाही करणार. त्यामुळं 0 पॉईंट झाला ना की डायरेक्ट व्हिडिओ एंड करू. तर हा व्हिडिओ एवढाच होता. तर आता आपण काय जी एन्जॉयमेंट करतोय ती तुम्हाला दाखवू.
ठीक आहे, कारण की फ्रोझन लेक आहे ही सगळी फ्रोज झालेली, पण मजा येते बघायला. आणि सरकते तेवढी घाणेरडी ना, सटकन सडकते. दोनदा भाई पडला, एकदा पडला भाई, मी नाही पडलो, कारण की मला मनालीचा अनुभव आहे का ब्लॅक आईस काय असते, आता व्हाईट आईस काय असते, त्यामुळे खूप सारे अनुभव आलेत. मनालीला गेलो तेव्हा अनुभव आला, इथं पण आता अनुभव आला, इथं तर खूपच अनुभव आला आता. चला आता आम्ही मजा करतो, व्हिडिओ काही काढत नाही. ठीक आहे, स्नो फाईट तुम्ही एन्जॉय केली असेल I hope. ठीक आहे, एवढा व्हिडिओ जर काही व्हिडिओमध्ये तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटलं, पूर्ण इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देणार आहे व्हिडिओच्या लास्टला, कसं काय करायचं, कुठून यायचं, महाराष्ट्रातनं कसं Sikkim पर्यंत जायचं. तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. मराठी यूट्यूबर एवढं महाराष्ट्रातनं Sikkim साठी तुमच्यासाठी आलो आहे, बाकी काही नाही. त्याला सपोर्ट करा. तुम्ही जर असं सपोर्ट केलं तर हळूहळू आपण पूर्ण भारत, पूर्ण महाराष्ट्रात ते गड किल्ले, पूर्ण भारत आणि पूर्ण जग पण फिरायचा प्रयत्न करू. आणि तुम्हाला माझ्या व्हिडिओसमधनं तुम्हाला दाखवू. जर तुम्ही सपोर्ट केलं तर मी इन्व्हेस्टमेंट करू, गोप्रोसारख्या गोष्टी घेईल, जे आयफोनसारख्या गोष्टी घेईल, जेणेकरून माझा चॅनल वाढेल आणि चांगला शूट होईल. ठीक आहे, तर आता मी एन्जॉय करतो बघ व्हिडिओ काय का. आत्ता गाडीत बसलोय, जरा बरं वाटतंय आता. आता काहीतरी खाऊया, पोटात घालूया, कारण भूक खूप लागली. आणि जाऊया गँगटॉकला. आणि इथे गरम वाटायला, पोट गरम राहायला दारू पण मिळते, सगळं मिळतं, चहा मिळते, दारू मिळते, सिगरेट मिळते, मॅगी मिळते, मोमोज मिळतात, त्यामुळे सगळं मिळतं. तर तुम्हाला इथं काय त्रास होण्याची शक्यताच नाही आहे, त्यामुळे नक्की एकदा व्हिजिट द्या. आता मला ऑक्सिजनचा काही त्रास नाही झाला, फक्त मास्क घेऊन मी ऑक्सिजन घेतला, कारण की गरम गार वार नाकात जात होतं, ते डोक्यात झिंझिण्या देत होतं. तर मी असं मास्क ग्लव्ह असं तोंडाला घेऊन मग श्वास घेत होतो, त्यामुळे काय वाटलं नाही. ठीक आहे, तर आता भेटूया गँगटॉकलाच. तर युमथांग व्हॅलीमध्ये ऑक्सिजनचा काय प्रॉब्लेम नाही, कारण की इथं झाड आहेत. आता आपण आलो युमथांग व्हॅलीला आणि हा लास्ट स्पॉट आहे आपल्या आजच्या दिवसाचा, कारण की आपल्याला जायचं गँगटॉकला आणि गँगटॉकला जायला खूप वेळ लागतो. काल बघितलं आपण, रात्र झाली होती तसंच. आणि खाली एक क्रॉसिंग अशी आहे की तिथे एकदा एकच गाडी सोडतात, त्यामुळे एक तास एक दोन तास तिथं थांबायला लागेल आपल्याला. सो आपण आता लवकर निघूया. ठीक आहे, तिकडे जायचं आहे ना, चल. तर आता मला एक खाली नदी दिसली, म्हणजे नाही का व्हॅलीमध्ये एक नदी असते नाही नॉर्मली, तर तिथं एक नदी आहे, मला तिथं जायचं आहे. तर मी त्याला कन्व्हिन्स केलं, तो म्हणत होता लवकर जाऊ, कारण की गँगटॉकला जायला लेट होईल. पण म्हणलं चला आलो आहे तर आता जाऊ, कारण की परत नाही येणं होणार आपलं, नाही का, संपलं, एकदाच येणं होतं. माझी बायको म्हणली चला तर जाऊया, अदरवाईज आता सिंगल आहे तर नाही येणार आता Sikkim झालं आता सिंगल.
कारण की जे पॉईंट होते दोन्ही नथुला पास आणि झिरो पॉईंट आपण केले. लाचेन राहिले आपलं ॲक्च्युली, ते बघू कधी करता येईल आता, त्यासाठी परत एकदा यायला लागेल. ठीक आहे, तर तुम्हाला शॉर्ट दाखवतो आणि व्हिडिओ स्टॉप करतो. तर मंडळी, युमथांग व्हॅलीमधला ही रिव्हरमध्ये आपला हा दिवस संपत आहे. आता भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्या आपण चाललो आहे पिलिंगला. आज आपण दाखवलं झिरो पॉईंट आणि युमथांग व्हॅली, आणि हा लास्ट स्पॉट होता युमथांग व्हॅलीचा. इथं जर तुम्ही एप्रिल मार्चमध्ये आला तुम्हाला फ्लॉवर बघायला मिळतील आणि फ्लॉवरनी सगळं भरलेलं असतं आणि त्यात बर्फ पण असतो ऑलरेडी पडलेला, त्यामुळं खूप सुंदर दिसतं. आम्ही ह्यात आलो की आम्हाला बर्फ पाहिजे होता, आम्हाला बर्फ मिळाला, आम्ही फुल एन्जॉय पण केला असतो. आणि तुम्हाला यायचं असेल तर नक्की या. तर आता भेटूया पुढच्याच व्लॉगमध्ये. तर आपण पुढं उद्या कुठं चाललो आहे? पिलिंगला चाललो आहे. पिलिंगला काय काय आहे तर ते तुम्हाला उद्याच कळेल, पुढच्या व्हिडिओमध्येच कळेल. तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकनला हिट करा, जेणेकरून माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, तर let's go. आता झालं आहे आपलं सगळं बघून. आजचा दिवस एवढाच होता. ॲक्च्युली इथं आहे ना ट्रॅव्हलिंग जास्त करावं लागतं आहे, कारण की लांब लांब स्पॉट आहेत ना, त्यामुळे. तर झालं आहे आपला आजचा मेन स्पॉट झिरो पॉईंट. ठीक आहे, I hope तुम्ही पण एन्जॉय केला असेल, आणि एन्जॉय केला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. I hope तुम्ही इथपर्यंत आले म्हणजे व्हिडिओ आवडला असेल, सबस्क्राईब करून जा प्लीज, जावा प्लीज, माझ्यासाठी प्लीज तेवढं करा.